हॅलो, नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आता माझं घरातलं बऱ्यापैकी कामं आवरलेले आहेत आणि आज मला हळदी कुंकवासाठी जे वाण आणायचं आहे ना तर ते घ्यायला जायचं आहे. पण त्याच्या अगोदर मला घरातलं जे साफसफाई आहे थोडंफार हॉलचं जरा क्लिनिंग करायचं आहे तर ते करून घेणार आहे मी. आणि रेग्युलरचं जे माझं किचनचे काम आहे तर ते बघू शकतो तुम्ही झालेलं आहे तिकडं सगळं. तरी ते आता मी जे कपडे आहेत असं रेग्युलरचे तर ते वॉश करायला टाकते मशीनमध्ये. आणि माझे बाकीचे किचनवरचे भांडे वगैरे सगळं तर घासून वगैरे झालेलं आहे. आणि आता हे बा कपडे मशीनला लावते. एक रेग्युलरच माझा टाईम जे आहे वीस मिनटाचं किंवा पंचवीस मिनटाचं लावते मी, छो कमी असतात कपडे माझे तर. आणि हे झाल्याच्यानंतर पडदे पण वॉश करायला टाकायचे आहेत मला. तोपर्यंत पडदे जे आहेत ते काढून थोडेसे अर्धा तासासाठी भिजत घालते, म्हणजे ते पटकन निघतील. तर थोडंसं गरम पाण्यात वगैरे भिजत घातले ना तर स्वच्छ निघतात लगेच, मशीनला जरी लावले तरी. मग त्याच्यासाठी हे सगळे काढून घेते आणि भिजत घालते, तोपर्यंत ते बाकीचे कपडे वॉश होतात ते. आणि मशीनमुळं खरं तर खूप काम वाचतं. माझं आधीचं रुटीन जे होतं ना पार्लर सुरू करायच्या अगोदरचं ते थोडंसं वेगळं होतं. म्हणजे एक पंधरा दिवसाला वगैरे तरी मी हे पडदे सगळे आहेत चेंज करायचे, वॉश करायचे. पण आता मला वे वेळ होत नाही करायला तेवढं, तर मी एक महिन्याने वगैरे करते. आता हे खरं तर दोन महिने झाले मी वॉशच नाही केलेले. तर आता नेमकं म्हटलं हळदी कुंकू करायचे तर त्याच्या निमित्तानं जरा थोडंसं क्लिनिंग पण होऊन जाईल. आणि मग आता हे वॉश करून घेते. आणि काही असा कार्यक्रम वगैरे असेल तर त्याच्या निमित्तानं घर साफ होतं आणि थोडं जेवढं आपण घर क्लीन ठेवेल तेवढं फ्रेश वाटतं घरामध्ये. जेव्हा स्व स्वच्छ करायला जेव्हा सुरुवात करतो ना कंटाळा आलेला असतो, पण जेव्हा क्लीन होतं तेव्हा असं फ्रेश वाटतं मस्त. आणि ह्या कोपऱ्यामध्ये याच्या तर कंटिन्यूज माझा हा एक को कॉर्नर असा आहे हॉलम हॉलचा घरातला की तिथे काही पडलेलं असतं कंटिन्यू, कारण तो टिपॉय ठेवला आहे तिथे, त्याच्यामुळे तिथं भरपूर जे दिसेल त्या गोष्टी तिथे ते कॉ कोपऱ्यामध्ये नेऊन ठेवतात मुलं, स्वयंचे बुक्स वगैरे काय असेल ते. आणि त्याचे ते पतंग वगैरे, ते संक्रांत संपली तरी त्याचे पतंग काही उडवायचं अजून झालेलं नाही आहे. आणि जे फाटलेल्या होत्या, ज्या खराब झालेल्या पतंग होत्या तर त्या पण त्यांनी ठेवल्या होत्या, त्या त्या मी काढून साईडला फेकून दिल्या. जे चांगल्या आहेत ते ठेवल्या, कारण तो कधी विचार विचारतो की मला माझी पतंग कुठे, मला उडवायचे, त्याचं काही चालू असतं. मग आता हे सगळं स्व साफ करून घेते. इकडचं टिपॉयचं क्लीन वगैरे करून कॉर्नर झाडून वगैरे घेते. जाळ्या वगैरे पण खूप झाल्यात साईडला, त्या पण काढून घेते. कारण आज घरातले जे बाकीचे कामं होते ते लवकर आवरले होते जरा, त्याच्यामुळे म्हटलं आज वेळ आहे एक तासभर अजून शॉप खोलायला, तर मग घरातलंच हॉलचं क्लिनिंग होईल. कारण हॉलमध्ये काही खूप जास्त काही नसतं, थोडंफार जास्त साईडला सरकवून फक्त झाडू वगैरे मारून पुसून घेते, त्याच्यामुळं होऊन जाईल म्हटलं. परत नंतर पण टाईम भेटत नाही ना. हळदी कुंकू बघूयात पुढच्या आठवड्यात वगैरे करेल, पण त्याच्या अगोदरच थोडंसं साफसफाई थोडी थोडी करून घेते, एकदम वेळ भेटत नाही. हे टी व्ही युनिट जे आहे ना ते पण मी आठ दिवसाला वगैरे थोडंसं पुसूनच घेते रेग्युलरला. आणि हे जे फ्लॉवर पॉट मांडलेत ना आणलेले आर्टिफिशियल आहे तर ते वॉश करू शकतो. बरेच दिवस झाले ते काय वॉश नाही केलेले, त्यासाठी ते वॉश करायला साईडला काढून ठेवले. आणि ते करता करता बाहेर जेव्हा आले तर झाडांना पाणी घालायचं बाकी होतं अजून, मग ते पण म्हटलं करून घेऊयात हात हातासरशी. तर हे जे मनी प्लांट आहे ना छोटंसं, तर त्याला अजून मला काही कुंडी भेटलेली नाही आहे, कुंडीत लावायचे ते. तर ते मला एका माझ्या क्लायंटनी गिफ्ट दिलं होतं मागच्या आठवड्यातच, पण अजून मी काही त्याच्यासाठी कुंडी आणायला गेलीच नाही आहे, अजून ते त्याच्यातच ठेवलेलं आहे. बघूयात. एक माझी रेग्युलरची क्लायंट आहे जी आता शिफ्ट झाली आहे, तर ती लास्ट टाईम आली होती, तर तिने मला असं तिची आठवण म्हणून गिफ्ट दिले. छान होतं आणि छान वाटलं मला असं कोणीतरी नाही का गिफ्ट दिले तर. पण आता त्याच्यासाठी कुंडी आणावं लागेल मला, तर ती काय अजून आणली नाही, तर आणल्यावर ते मी लावते त्याच्यामध्ये. आणि रोडच्या कडेला असल्यामुळं खूप धूळ येते, त्याच्यामुळं वरती पाणी घालण्या अगोदर वरचे जे झाडाचे पत्ते आहेत ना ते जरा थोडेसे क्लीन करून घेते, स्वच्छ धुवून घेते, म्हणजे मग जास्त पाणी पण जात नाही, कारण थंडीचं काही खूप पाणी लागत नाही झाडांना वगैरे. आणि आता जवळजवळ साडेदहा वाजलेत आणि असं माझं हॉल वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मला जायचं शॉपमध्ये, पार्लरमध्ये माझ्या. आणि आता शॉपमध्ये आल्यावर पण माझं सगळ्यात अगोदरचं काम हे साफसफाईचंच असतं. तर इथे हे जे मनी प्लांट आहे हे पण मला गिफ्टच भेटलं होतं जेव्हा मी पार्लर ओपन केलं तेव्हा. तर हे छान ग्रो झालेलं आहे, म्हणजे भरपूर मोठं झालं आता, हे खूप छोटं होतं. तर ते पण त्याच्या पण पत्त्यांवरती थोडंसं पाणी मारते मी, तर फ्रेश होईल जरा, कारण पाणी ऑलरेडी याला जास्त लागत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी स्प्रे करते फक्त. आणि इकडचं पण मिरर वगैरे जे आहे तर ते पण मी रोजच्या रोज साफ करून घेते, कारण जेवढं आपण स्वच्छ ठेवाल तेवढं फ्रेश वाटतं आपल्याला पण आणि येणाऱ्या क्लायंटलासुद्धा. त्याच्यामुळे आल्याला पहिले अर्ध्या तासाचं तर माझं हे कामच असतं. आणि आता दुपारी जर वेळ मिळाला तर मला जे हळदी कुंकाचं वाण आणायचं ते आणायला जाणार आहे. बघूयात, डीमार्टला जायचं आहे, तिकडं बघेल काय भेटलं तर मग. संध्याकाळचे पाच सहा वाजले होते, तर म्हटलं चला एकदा जाऊन येऊयात म्हणून मी डीमार्टला आले होते की काहीतरी मला चांगलं असं भेटेल हळदी कुंकासाठी वाण देण्यासाठी. इथे भरपूर व्हरायटी होत्या तशा बघायला गेलं तर, पण ॲक्च्युली मला असं वाटतं की डीमार्टचे थोडेसे रेट वाढलेत. म्हणजे लास्ट टाईम मी गेले तर ते थोडेसे वेगळे होते आणि आत्ताचे जरा वेगळे आहेत. भरपूर बघितलं पण मला असं मनासारखं असं काहीच भेटत नव्हतं. पण डीमार्टला गेलं की एक होतं, जे घ्यायचं ते तर राहतं, पण नको त्या गोष्टी आपण घेऊन येतोच येतो. हे कप जे आहेत ना, तर मी नेहमी एक काही ना काही दरवेळेस ह्यातलं एक कप घेऊनच येते. एवढे छान असत ना हे कप, पण ह्यावेळेस मी ठरवलं अजिबात नाही, एक्स्ट्राचं काहीच घ्यायचं नाही. तर हळदी कुंकासाठीच बी बरं बघत होते खूप असं, पण मला रेट म्हणजे असे त्याचे थोडेसे जास्त वाटत होते, तर मग मी नाही घेतलं इकडं काहीच असं. आणि मग बाकीचं जे लागत होतं एक्स्ट्राचं माझं सामान वगैरे तर ते मी घेतलं आणि वाणसाठी म्हटलं बघूयात बाहेर जाऊन दुसरं काहीतरी घेऊया. तर आता खूप फिरून झाल्याच्यानंतर घरी आले आणि आता मी माझ्यासाठी इथे चहा ठेवते, कारण खूप कंटाळा आला होता. डीमार्टमध्ये पण फिरले, परत ते जे मला वस्तू हवे होते तिथं काही तिथे भेटलं नाही, म्हणून दुसऱ्या एक दोन शॉपमध्ये फिरून बघितलं. तर मग एका शॉपमध्ये आवडलं मला येताना जे होतं तिथं, कारण की तिथं सगळं जे होतं हळदी कुंकासाठीच होतं, त्यांनी भरपूर व्हरायटी ठेवलं होतं तिथं, डब्बे वगैरे असं भरपूर होतं काय काय. पण नेहमी माझं स्टीलचे डिश डब्बे वगैरे हे सगळं देऊन झालेलं आहे बऱ्याच वेळा, त्याच्यामुळे मग मला असं वेगळं काहीतरी घ्यायचं होतं.
पण ते मग भेटलं, मग जे एक आवडलं होतं मला ते, तर ते मी घेऊन आली वाण देण्यासाठी. तर मी तुम्हाला ते जे माझ्या मी जे आणलं आहे ना हळदी कुंकासाठी वाण द्यायला, तर ते तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. म्हणजे हळदी कुंकाचा जो व्हिडिओ करेल ना मी, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच मी काय आणलं आहे ते. आता मी इथेच चहा वगैरे करून पिते, फ्रेश होते जरा. चहा पिल्यावर जरा एनर्जी येते ना मग, कारण संध्याकाळी स्वयंपाक पण बनवायचा आहे आता मला, त्याच्यासाठी अगोदर चहा वगैरे पिते आणि नंतर बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.